नमस्कार सर्वांना. हे बा, माझ्या मिस्टरांनी शेळ्या आणल्या होत्या चारून. आता त्यांना बांधिते मी. त्यांना काही माहिती का रे, हे त्यांच्या अंगाला सगळे कुसळ लागलेत. ते लांडग्याचं गवत तुमच्याकडे आहे का असं लांडग्याचं गवत? ते सगळं माझ्या साडीला लागते, त्यांना धरायला गेले तरी माझ्या कपड्याला लागते. त्यांचं आता सगळं एवढं गवत काढावं लागेल त्यांच्या अंगाचं सगळं. त्यांना बांधून टाकल्यावर. तिचं नाव आमचं मोठा बोकड येतो, क्रिशा बोकड म्हणत असतो आम्ही त्याला. पहा, माझ्या शेळ्यांनी सगळ्यांनीच ते अंगाला लावले आणि ते मला जास्तच खेटतात, तर माझ्या साडीला सगळं ते गवळ लावितात. आज इथं घरासमोर चारल्या त्या गचपणात सगळे असेच गवत होतं, त्या गवताचं लांडग्यांचं गवत म्हणतात त्याला. तुमच्याकडे कोणतं गवत म्हणतात त्याला? ते आम्ही लांडग्याचं गवत म्हणतो. आता हे सगळ्या शेळ्यांना बांधायचं. कशात माझ्या शेळ्या सांगा बरं. आता ही माझी काळी मैया, तिला बांधिते. आमच्या प्रत्येक शेळीचं वेगवेगळं नाव आहे. तिला पण पहा बरं किती लागलेत लांडगे. त्यांना बांधाय नाही आवडत, पण ते काय करतात, छोट्याला दुसऱ्या शेळींचे करड असतात ना, त्यांना मारितात, त्याच्यामुळे त्यांना बांधावं लागतं. आणि जे बारकले आहेत ते मोकळेच असतात. पहा ते कसं लागले, सगळे लांडगेच लागलेत. प्रत्येक शेळीला असेच लागलेत. शेळ्यांना चरायला नेलं का अवघड होतो. ह्या दिवसात कुसाळं. आता ही माझी डॉली शेळी, तिला आम्ही डॉली म्हणत असतो. कशी आहे माझी डॉली शेळी पण. तिला बाकीच्या करडांचा खूप राग येतो. दुसऱ्या शेळ्यांना खूप मारते ती. दुसऱ्या शेळ्यांच्या करडं तिला आवडत नाहीत. तिला पण बांधावंच लागतं रोज, नाही तर माझा इथे वरती लसूण बांधलाय का ते सगळं खातात. ही आमची यमा कशी बघती. यमा देवी म्हणत असते मी तिला. तिचं नाव यमुना, यमा म्हणत असते तिला. पाहते दाव कसं केले, दावच ठेवीत नाही. त्यांच्या कडाला नाही मारीत त्या, पण दुसऱ्या शेळीचे करड असले का त्यांना रात्रभर मारीत राहतात. सगळ्याच शेळ्यांनी आज अंग भरून आणले. मला आता एवढ्या यांची लांडगी काढायची. मला आता जास्त काम झालं आहे त्यांचं काम. हे रोजचंच काम आहे, पण एक एक दिवस असे वाढव कामं करून ठेवतात. हे पाकच अंगाला लागले आणि जास्त केसामध्ये जर गुंतलं तर ते निघत पण नाही. त्याच्यामुळे आता हाय वरचीवर तेवढं सगळं काढून घ्यावं लागेल. पा, त्याला पण लागले, छोट्या पिल्लांना पण. छोटे पिल्लं पण इथं घरापाशी पळून गेले ते ना. पा, मी त्याला उचलून घेतलंय. हे माझ्या यमाचं बाळ आहे, छोटं बाळ आहे यमाचं माझ्या. तुम्हाला आवडलं का आमच्या शेळींचे बाळ किती छान आहेत? पा पा, ही माझी सरू नाव आहे. खाली बसली का पांढरं तोंड तिचं, तिला आम्ही सरू म्हणत असतो. तिला आता बळच उठावं लागेल. तिच्या दाव्याला पण भरपूर कुसाळे लागले. ते दुसरे काळे कलरचे कुसाळे आहेत ते लागलेत आणि अंगाला पण भरपूर लागले. सगळ्या शेळ्यांचं तसं आहे, दावा असं धरता पण येत नाही एवढे कुसाळे लावले त्यांनी. जास्त पळत येत ना, त्याच्यामुळे त्यांचा एक एक पाय बांधित असतो. पा, उठाय नको म्हणते ती, कटाळा आला तिला पण उठायचा. पा, माझी सरू आवडते का तुम्हाला? ही माझी सरू, तिच्या पुढं आहे का ती, त्या सरूची पाट आहे. कशा आहेत माझ्या शेळा?
आम्हाला त्यांच्यातच गप्पा मारायला आवडतं जास्त. माझा त्यांचा टाईमपास निघून जातो. पाती म्हणते नको, ती उठा ना ना. आता ही ठमाई आमची सगळ्यात आधीची, तिला उठ म्हणते, ती उठा ना बांधाय. तर हा आमचा क्रिशा कसा पाहतो तिच्याकडं. त्याला वाटलं तिला बांधित नाही काय, मला बांधले असं ते डोकून पाहतो तिच्याकडं. आमची सगळ्यात आधीची शिरी आहे आमची ठमा मामा. आम्ही तिला ठमा मामा म्हणतोय असं. खूप भारी ती सगळ्यात आधीच. तिने आमचा हा पूर्ण गोटा भरवला त्या शेळीने. याच्यापासूनच हे सगळं उत्पन्न झालेलं आहे बाकीच्या शेळ्यांचे. आधी पहिल्यांदा हीच आमच्याकडे एवढी एक शेळी होती, त्या शेळीपासून एवढी वाढ केली आम्ही. शेळ्यांचा धंदा खूप परवडतो. कशी आमची ठमा सगळ्यात मोठी बरं काय आमच्या गोट्यामध्ये शेळी. तिचं आता वय पण भरपूर असन. तिचंच हा क्रिशा, ते आम्ही घरीच ठेवलाय, त्याला नाही विकायचं. ही आमची राणी, तिने सगळे कुसाळं लागलेत. या म्हणे तर पाक किती लागून घेतलेत कुसाळं. आता कवर त्यांचे कुसाळं काढायचे. अख्ख्या शेळ्यांना लांडगे लागलेत. आता टाईमच झाला, त्यांना आंघोळ घातली असती, पण आता पर 4 वाजलेत ना, जास्त काकडतील. पाहताय आमचे डोलीचे पिल्लं, ते मी आले का सारखी मागं मागं पळत राहतात. हे आमचे डोलीचे पिल्लं आहेत. आता बाकीचे सगळे नेलेत, एवढे दोनच ठेवलेत आता आम्हाला. कसे वाटले तुम्हाला माझ्या डोलीचे पिल्लं, माझ्या शाळा, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. Bye bye.